सस्पेंड कर दिया, एक दिन नहीं गए तो उनको सस्पेंड कर दिया, इसी के उनको सदमा लग गया.
हमसे एक दिन पहले शाम को बात हुई थी, तो उन्होंने बोला कि एसडीएम और लेखपाल और बीडीओ ये तीनों मिल करके उनको बुला बुला करके दबाव डाल रहे हैं उनके ऊपर कि ओबीसी का वोट काटे और बाकी जो है और वोट बढ़ाएं.
और जिस तरह से 20 दिनों में 25 और अब 26 BLO की मौत हुई है, ये दिन दहाड़े हत्या है.
नमस्कार, मी prashant kadam. निवडणूक नावाची यंत्रणा लोकशाहीची गळचेपी करता करता आता लोकांचे जीव पण घेऊ लागलेली आहे का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. अतिशय गंभीर आकडेवारी आणि गंभीर बातमी समोर आलेली आहे. देशात स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. सुरुवातीला बिहार या एका राज्यामध्ये ही प्रक्रिया पार पडली, त्याच्यानंतर देशातल्या 12 राज्यांमध्ये आता ही प्रक्रिया होतीये आणि ही प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अवघ्या 22 दिवसामध्ये तब्बल 25 ब्लॉक लेवल ऑफिसर्सचा मृत्यू झालेला आहे. सर्वाधिक मृत्यू हे मध्य प्रदेशातले आहेत. पाठोपाठ गुजरात आणि UP या दोन राज्यांमध्ये 4-4 अशा पद्धतीने हे ब्लॉक लेवल ऑफिसर्सचे मृत्यू झालेले आहेत. आणि यांच्या जर तुम्ही कहाण्या बघितल्या तर प्रत्येक ठिकाणी कामातला दबाव, कामाचं प्रेशर याच्याबद्दलच या मृतांचे कुटुंबीय बोलतायत. त्यामुळं किती भयानक देशातली अवस्था झाली आहे बघा. मतदार याद्यांवरून राजकीय घमासान चालू आहे, पण या याद्यांच्या माध्यमातून आपला राजकीय लाभ मिळवण्यासाठी या छोट्या छोट्या अधिकाऱ्यांच्यावरती असा दबाव टाकला जातोय, त्यांना हाताशी धरून हे काम केलं जातंय का, हा प्रश्न या निमित्तानं विचारण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे अगदी 2-3 कहाण्या तर इतक्या भयानक आहेत. एक आहे उत्तर प्रदेशातल्या फतेहपूरमधलं सुपरवायझर सुधीर कुमार यांचं उदाहरण. 26 नोव्हेंबरला त्यांचं स्वतःचं लग्न होतं, त्याच्यासाठी त्यांनी सुट्टी मागितली, पण त्यांना सुट्टी मिळाली नाही. त्यांच्या वरिष्ठांनी सांगितलं की जाओ पहिले लोकतंत्र को बचाओ. स्वतःच्या लग्नाला सुट्टी मिळाली नाही आणि त्याच्यानंतर हा जो ताणतणावाचा सगळा वादाचा प्रसंग झाला, त्याच्यानंतर त्यांनी आत्महत्या केली असं कुटुंबीय सांगतायत. अजून एक उदाहरण थेटपणे सांगितलं जातंय, उत्तर प्रदेशामधल्याच गोंडामधल्या बिपिन यादव यांच्या भावानं हा आरोप केलेला आहे की जे जिल्हाधिकारी आहेत आणि जे लेखपाल आहेत त्यांनी धमकी दिलेली होती की OBC मतदारांचं नाव यादीतनं वगळा, नाहीतर तुमची नोकरी जाईल.
आणि तिसरं उदाहरण एका महिलेचं आहे, जी महिला बोलत असताना ती रडतीये आणि तिचं लहान मूल तिचे अश्रू पुसतंय. मध्यरात्री 3 वाजता सुद्धा आम्हाला कामासाठी कॉल येत आहेत आणि त्यामधून आम्हाला लोकांच्या घरावर पर्यंत जावं लागतं, रात्री अपरात्री लोक घरी नसतात, अशा परिस्थितीमध्ये काम करावं लागतंय. अशा कहाण्या हे सगळे लोक सांगतायत. या तीनही प्रतिक्रिया पहिल्यांदा थोडक्यात ऐका, मग आपण नेमका विषय काय आहे ते समजून घेऊ.
रहे कानून को हमें बहुत दबाव डाले, काम और घर में शादी है, हम बोले कि उनसे छुट्टी ले लो, लेकिन छुट्टी नहीं मिली. कल छुट्टी का एप्लीकेशन भी गया, लेकिन वो छुट्टी नहीं दी, कह रहे सस्पेंड कर दिया. एक दिन नहीं गए तो उनको सस्पेंड कर दिया, इसी के उनको सदमा लग गया. आज सुबह फिर से आके उनको इतना अड़काए, काम कौन करेगा, काम कराओ चल के. ये जब एप्लीकेशन दिया गया तो तुम घर क्यों आए?
पैसे देके कराओ, क्या कराओ ये है।
उनको जब से वो घर आए तुरंत दरवाजा बंद कर लिया, कोई जाने नहीं पाया, बस उतने में 2 मिनट में फांसी लगा लिए हैं.
कल बारात जानी थी क्या?
हाँ, कल बारात है, आज मयन था.
हमसे एक दिन पहले शाम को बात हुई थी, तो उन्होंने बोला कि SDM और लेखपाल और BDO ये तीनों मिल करके उनको बुला बुला करके दबाव डाल रहे हैं उनके ऊपर कि OBC का वोट काटे और बाकी जो है और वोट बढ़ाएं. बाकी वो कहे कि हम जितना पाए हुए हैं, जितने हमको मिले हैं हम सबका वोट बनाएंगे, अगर हैं तो, अगर नहीं है तो कोई बात नहीं, बाकी जो है हम उनको वोट बनाएंगे. लेकिन वो बार बार कह रहे हैं हम आपको सस्पेंड कर देंगे, हम आपको।
कि जितनी जिम्मेदारी हमारी है उतनी जिम्मेदारी उनकी भी है, क्योंकि वोटर वो भी है. हम अपना पर्सनल काम तो कर नहीं रहे, हम काम उनका कर रहे हैं.
देशात 12 राज्यांमध्ये जवळपास 50 कोटी मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 5.5 लाख ब्लॉक लेवल ऑफिसर्सवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती असेल, केंद्रीय निवडणूक आयोगाची जी रचना असते, निवडणूक आयोगाकडं स्वतःचा असा मॅनफोर्स काहीही नसतो. त्यांना स्थानिक लेवलचे जे अधिकारी असतात, सरकारची जी यंत्रणा असते ती आपल्या कामासाठी वापरावी लागते. आणि हे मतदार पुनर्निरीक्षणाचं किंवा मतदार यादीचं जे काम असतं ते सुद्धा कोण करतात, तर हे छोटे छोटे स्थानिक पातळीवरचे लोक करतात. निवडणूक आयोगाच्या व्याख्येनुसार BLO कुणाला म्हटलं जातं, तर local government or semi government official familiar with the local electors and generally a voter in the same polling area who assist in updating the roll using his local knowledge. म्हणजे स्थानिक पातळीवरचा एखादा शासकीय किंवा निमशासकीय अधिकारी जो त्याच भागामध्ये राहणारा असेल, जो मतदारांना ओळखत असेल, अशा पद्धतीचा एक अधिकारी. आता हे BLO कोण असतात? एकतर शिक्षक, अंगणवाडी सेविका किंवा लोकल बॉडी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांचा कोणीतरी एखादा अधिकारी छोट्या लेवलचा, कनिष्ठ स्तरावरचा जो असतो की ज्याला निवडणूक आयोग ही जबाबदारी देत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं हे काम जे आहे ते परमनंट नसतं, ते केवळ निवडणुकीपुरतं असतं. निवडणुकीपुरतं त्यांना हे BLO पद दिलं जातं. जेव्हा निवडणूक संपते त्याच्यानंतर त्यांची जबाबदारी संपते, त्यांना त्या कामाबद्दल जबाबदार पण धरलं जात नाही. पण मुद्दा काय आहे की बिहारमध्ये ज्यावेळी मतदार पुनर्निरीक्षणाची ही सगळी प्रक्रिया पार पडली आणि ज्या माध्यमातनं 68 लाख नावं वगळली गेली असं अधिकृतपणे सांगितलं जातंय, तशीच मोहीम आता इतर राज्यामध्ये सुरू झालेली आहे. पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पहिल्या 12 राज्यामध्ये या सगळ्या राज्यांचा समावेश आहे. महाराष्ट्राचा नंबर अजूनही आलेला नाहीये, पण लक्षात घ्या की उद्या हे महाराष्ट्रामध्ये पण होऊ शकतं. आणि या ब्लॉक लेवल ऑफिसर्सना अशा पद्धतीनं ताणतणावाला सामोरं जावं लागतंय. म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात बातम्या ज्या आहेत त्यांच्या हेडलाईन बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल की काय लेवलच्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या देशामध्ये चाललेल्या आहेत. टाइम्सची बातमी आहे, impossible to work, BLO suicide note. दुसरी बातमी टाइम्समधलीच आहे, राजकोटमधली, BLO kills self in Gujarat, blames SIR stress in note. त्याच्यानंतर अजून एक बातमी आहे, 50-year-old BLO dies, family alleges SIR work pressure. 2 more BLOs dead, kin says SIR work stress the culprit. कुठलाही निर्णय असा घाईघाईनं राजकीय फायद्यासाठी घेतला, म्हणजे नोटबंदी असो की लॉकडाऊन, अशा निर्णयामध्ये शेवटी सामान्य लोकांचं मरण होत असतं. नोटबंदीच्या वेळी पण आपण अशा बातम्या बघितलेल्या होत्या, लॉकडाऊनच्या वेळी पण तेच झालं आणि आता SIRच्या बद्दल सुद्धा तेच होताना दिसतंय का? इतक्या घाईघाईमध्ये आणि इतक्या दबावापोटी या गोष्टी होत आहेत का? निवडणूक आयोगानं अजूनही याच्याबद्दल सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नाकारलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये थेट कामाचा संबंध आहे असं कुठंही स्पष्ट झालेलं नाहीये. पण मी तुम्हाला काही प्रतिक्रिया ऐकवल्या, स्वतः त्यांचे कुटुंबीय सांगतायत, काही ठिकाणी चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर सुद्धा निवडणूक आयोग या संदर्भात काही जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांच्या टाइमलाईनवरती तर अशी एक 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 नावांची यादीच आहे. त्यांनी लिहिलंय, यूपी के बरेली में BLO Sarvesh Kumar Gangwar की हार्ट अटैक से मौत हो गई. परिवार का आरोप है उन पर बहुत प्रेशर था और अधिकारी उन्हें लगातार प्रताड़ित कर रहे थे. यूपी में यह आंसुओं से रोती हुई महिला BLO है, छोटा सा मासूम बच्चा चुप करा रहा है, जे आपण बघतोय. आणि अशा पद्धतीनं एक नाही जवळपास 25 लोकांचा देशभरामध्ये मृत्यू झालेला आहे. राहुल गांधींनी सुद्धा या सगळ्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. ट्विटरवरती ते असं म्हणतायत, ओबीसी वोटरों के नाम काटो वरना नौकरी चली जाएगी. दबाव, धमकी और नतीजा आखिर में आत्महत्या. SIR के नाम पर पिछड़े, दलित, वंचित, गरीब वोटरों की लिस्ट से हटाकर बीजेपी अपना मनमाफिक वोटर लिस्ट तैयार कर रही है. ECI लोकतंत्र की हत्या की जिम्मेदार है.
एक बात पानी की तरह साफ है कि बीजेपी बुरी तरह से वोट चोरी करते हुए धरी गई है. एक राज्य जहां पर आपकी 20 साल से सरकार है, वहां पर 93% स्ट्राइक रेट आना, जो आपकी हिस्ट्री में सबसे ज्यादा है, यह संभव ही नहीं है. बच्चा बच्चा जानता है कि वोट चोरी SIR के माध्यम से की जा रही है. बच्चा बच्चा जानता है बिहार में क्या हुआ, बच्चा बच्चा ये जानता है कि SIR जिस तरह से पूरे देश में कराया जा रहा है और जिस तरह से 20 दिनों में 25 और अब 26 BLO की मौत हुई है, ये दिन दहाड़े हत्या है. ऐसी क्या हड़बड़ी है, ऐसी क्या जल्दी है? थोड़ा टाइम लेके करा लीजिए SIR. Vipin Yadav Gonda में BLO जिन्होंने जहर खा के जान दी, उनके परिजनों का कहना है उन पर प्रेशर था कि पिछड़े वर्ग के लोगों के नाम वोटर लिस्ट से उड़ाए जाएं. कनपटी पर कट्टा रख के SIR क्यों कराया जा रहा है? सवाल इस बात का है.
म्हणजे लोकशाहीची हत्या दुसऱ्या अजून कुठल्या गोष्टीला म्हणायचं की ज्यावेळी या निवडणूक यंत्रणेत काम करणाऱ्या लोकांच्यावरती हे असं प्रेशर येतंय. आणि त्याच्यात पण राजकारण लक्षात घ्या की काय आहे, केंद्रामध्ये एका पक्षाची सत्ता आहे आणि विरोधी राज्यामध्ये जिथं हे BLO काम करतायत ते स्थानिक लेवलचे अधिकारी असतात, त्यांना तिथल्या प्रशासनाशी पण संबंध ठेवायचा असतो आणि या लढाईमध्ये सुद्धा या घटना होताना दिसत आहेत. अर्थात गुजरातमध्ये भाजपचंच सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये भाजपचंच सरकार आहे, तिथं सुद्धा मनमानी करत या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत का, ज्याच्यामुळं या अशा घटना घडत आहेत. खरं तर कालच आपण संविधान दिवस साजरा केला, घटनेचा जय जयकार केला आणि दुसरीकडे याच घटनेच्या नुसार ज्यांना लोकशाहीच्या मध्ये निवडणुका घेणं अपेक्षित असतं त्या निवडणूक आयोगाचा कारभार कसा चाललेला आहे हे आपण बघतोय. मतदार पुनर्निरीक्षण म्हणजे केवळ एका पक्षाच्या फायद्यासाठी चालू आहे का, आणि ते करण्यासाठी या स्थानिक पातळीवरच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं जातंय का, त्यांचा जीव याच्यामध्ये जातोय. बिहारमध्ये केवळ एक लिटमस टेस्ट होती, त्याच्यानंतर रिझल्ट काय आले त्याच्याबद्दलची चर्चा चालू आहे. आता हे सगळ्या देशभरामध्ये होतंय आणि म्हणून निवडणूक आयोगाने या सगळ्याबद्दल आपलं स्पष्टीकरण देणं जे आहे ते आवश्यक आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं?
SIRची ही प्रक्रिया केवळ एका राजकीय पक्षाच्या फायद्यासाठी वापरली जाते का? तुमचं मत कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.